आता लढाईला सुरुवात होते आहे. समोरचा शत्रू कितीही मोठा असला तरी हर हर महादेव बोलून त्याच्यावर दुकान पडायचं. मुंबईतील 4 खासदार निवडून आले, अजून अपेक्षा होती. अनेकांनी मला सांगितले की उद्धवजी तुम्ही देशाला दिशा दिली, आम्ही सरळ होतो वर सरळ होत वाकड्यात शिरलो की काही खरं नाही. राजकारणातील शंड माणसं ज्याचं कर्तृत्व शून्य आहे, आपल्या पक्षाचं चिन्ह चोरलं, बाळासाहेबांचा फोटोसुद्धा चोरला आणि एवढं करूनसुद्धा आपण हटत नाही, आपण थांबत नाही. एका बाजूला सत्ता, त्यांची नुसते शासकीय यंत्रणांचा वापर आणि पैसा त्याच्याकडेच होता आणि माझ्याकडे आहे ते म्हणजे तुमचं बळ. आमदार खासदार विकत घेता येत असतील पण तुमचे बळ त्यांना कधीही विकत घेता येणार नाही. कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं पण मी मुख्यमंत्री झालो. आधी नगरसेवकसुद्धा नाही झालो आणि डायरेक्ट मुख्यमंत्री झालो. पण मी तुमच्या ताकदीवर लढतो आहे. दिल्लीच्या छातीत धडकी भरली आहे ती उद्धव ठाकरेंचं नाही तर तुमच्या ताकदीची. हे तंतोतंत पाळणार असाल तर मैदानात उतरा. येडाई आहे हे रणांगण आहे, येड्या कपड्याचे काम नाही. मर्द असाल तर लढाईत उतरा, नाहीतर काठावर उभारून लढाई पहा. जर आदेश दिलाच तर तुम्ही शिवसैनिक आहात, शिवसैनिकांची ओळख सोडू नका.
गेलं होतं. गड किल्ले स्वराज्य कसलं स्वराज्य, स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं होतं. तरी देखील महाराजांनी शौर्य गाजवलं आणि स्वराज्य स्थापन करून दाखवलं. आणि त्याच महाराजांकडून आज आम्ही ती स्फूर्ती घेऊन उभं राहिले. सगळं तुम्ही माझं घेतलं तरी तुमच्या नाकावर टिचून मी माझी सत्ता आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच आम्ही मानाने आम्ही सांगू की होय, आम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही पुजारी आहोत. हे आम्ही या लोकांना गाडून दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही शपथ घेऊन तुम्ही निघा. तर आणि तरच आपल्या आयुष्याला अर्थ आहे. नाहीतर जसे प्रवाह पतित होऊन ओंडके वाहत जातात, त्या ओंडक्यावरती कधी बेडूक बसतात, तशी सगळी बेडकं म्हणजे काही नेते नाहीये. नेता तोच असतो जो प्रवाह अडवून दाखवतो आणि प्रवाह उलटा फिरून दाखवतो. मी प्रवाह उलटा फिरून दाखवेन, मी प्रवाह अडवून दाखवेन. ही हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे आणि हिंमत आहे आपल्याकडे. ज्या सूचना अनिल परब यांनी दिल्या, मतदार यादी हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि करोनाच्या काळामध्ये जे आपण केलं होतं, ज्याचं मग बघू, मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहा तर मी राहीन, या याने मी वरून उभं राहायचं.
माझ्यासमोर राहतील तर माझे आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो भाऊ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. या जिद्दीने उभा राहिलेलो आहे. आणि मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर देतोय. मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये थंडी भरली आहे ती उद्धव ठाकरेची नाही, ती तुम्ही तुमच्यामुळे भरलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत, अनिल परबने दिल्या आहेत, दिवाकरजींनी दिल्या आहेत, या तंतोतंत पाळणार असाल तर मैदानात उतरा, तर मैदानात उतरा. ही लढाई आहे, हे रणांगण आहे, हे येरागबाळाचं काम नाही. मर्द असाल तर रणांगणात उतरा, नाही तर काठावरती बसून आमची लढाई बघा. आणि मला खात्री आहे, त्या आदेश दिलाच, आदेश दिलेला आहे. तुम्ही शिवसैनिक आहात. एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो, तुम्ही शिवसैनिक आहात. शिवसैनिकाची ओळख सोडू नका, शिवसैनिकाची वृत्ती सोडू नका. आणि जे बाळासाहेबांनी आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उगारायचा नाही, पण कोणी उगारला तर अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. आणि या माझ्या शिवसेनेच्या अंगावर उठलेला हात आहे, हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये. हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे, आदेश देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये जमीन शिल्लक नाहीये आणि जमीन जर का असली तर इमारती बांधल्यानंतर तिकडे पाणी कुठून देणार तुम्ही? गटारीची योजना कोण करणार? रस्त्याची योजना कशी करणार? आम्हाला काय माहिती नाहीये, ते तुमचं तुम्ही बघा. माझा अडाणी माझा लाडला, हे सगळे बिल्डर आहेत, रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर काल परवाकडे आदित्यने घोटाळा काढला. म्हणजे वारे माप खात सुटले. म्हणजे पूर्वी भूखंडाचं श्रीखंड होतं, आता हे वाटते ते गटाराचा पैसा काढून गटाराचं पण श्रीखंड करतील, कारण गटार आहे त्याच्यावरती बिल्डिंग झालं तर. ही लढाई आहे ती शिवसेनेच्या अस्तित्वाची नाहीये, मुंबईच्या अस्तित्वाची आहे, मुंबईतल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाची आहे.
आणि रक्षक जी काय मी समिती म्हणतोय, अरे समिती हा वेगळा भाग आहे, पण माझी शिवसेना जर रक्षक नसेल तर आणखी कोणती समिती तिचं मुंबईचं रक्षण करणार आहे? एका जिद्दीने आपण उतरलं पाहिजे. आणि मोदींना सुद्धा आपण जो घाम फोडलाय, माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता यावेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला प्रचाराला आलंच पाहिजे. बघा तुम्हाला आणखी उरली आहे ना, ती सुद्धा तुमची सगळी काढून तुम्हाला पाठवून देतील. जिथे रोड शो करावा लागला पंतप्रधानांना घाटकोपरला, आपल्या कल्याणच्या जागेमध्ये एक साधी मध्यमवर्गीय महिला मी दिली, साधी, तिच्या विरुद्ध कोण? गद्दार आणि गद्दाराचं कार्ट, म्हणजे दोन्ही मस्त माल. एक तर तो स्वतः खुर्चीतच बसलेला आहे, म्हणजे पैसा आम्हा, तरी सुद्धा माझ्या साऱ्या महिला कार्यकर्त्याला पाडायला देशाच्या पंतप्रधानांना बोलवावं लागलं. हा शिवसेनेचा विजय. देशाचा पंतप्रधानाला साध्या महिलेला पाडायला काय एवढी तुमची केविलवाणी अवसर. पण काही वाटेल ते करून ओरबाडायचं आणि सगळं राज्य हे जणू काय म्हणजे हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊनच तुम्ही आमच्या समोर आलं पाहिजे. आपल्या मुंबईच्या सुद्धा तिजोरीवरती ते जे काही डल्ला मारतायत, 90,000 कोटीची आपली फिक्स डिपॉझिट होती, आता सांगतच नाही शिल्लक किती राहिले. कारण बातम्या आपण ज्या वाचतो, एक बातमी आजच वाचली की ठाण्याच्या महापालिकेला आता भिकेचे डोहाळे लागले. हे ठाणे यांच्याचकडे ती बातमी मी आणले का आपण, ठाण्याच्या महापालिकेला भिकेचे डोहाळे लागले. तसंच मुंबईच्या महापालिकेला सुद्धा भिकेला लावलं तर करणार काय? मेट्रो हा प्रोजेक्ट हा राज्य सरकार आणि केंद्राचा आहे, महापालिकेचा तसा संबंध नाहीये. पण आता MMRDA कडे पैसे कमी पडायला लागले म्हणून महापालिकेकडनं 3,000 कोटी, महापालिकेकडनं 5,000 कोटी हे काढायला लागले. म्हणजे एक तर MMRDA मध्ये मुंबईच्या मोक्याच्या जागा त्या विकून टाकतायत, विकल्या, आता काय राहिलं नाहीये. मग मुंबईकरांचा पैसा जो मला अभिमान वाटतो, जे सागरी महामार्ग कोस्टल रोड सीलिंकच्या पुढचं जे आपलं स्वप्न आपण दाखवलं आणि मुंबई महापालिकेच्या पैशातून पूर्ण केलं, आता हे पुढचे जे काय करतायत ते सगळे MMRDA, MSRDC म्हणजे सगळे यांच्या मिंद्याच्या खिशातले सगळी, आणि त्याच्यासाठी मुंबई महापालिका ते विकायला लावतायत. तरी नव्हतं, 2.5 वर्ष होत आली मुंबई महापालिकेवरती प्रशासक आहे. मुंबई महापालिकेचा विकास आता दिल्लीच्या नीती आयोगाच्या मार्फत केला जाणार आहे, ज्याच्यावरती काल विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार टाकला. काय गरज काय? नीती आयोग तुम्हाला इतरत्र तुम्ही वापरा, MMRDA सुद्धा आता मुंबईत गरज काय? आणि म्हणून मी जे काय म्हणतो, जसं धारावीच्या टेंडर बद्दल बोलतो तसं आपली सत्ता आल्यानंतर MMRDA सुद्धा मी रद्द केल्याशिवाय राहणार नाही. गेट आउट, मुंबईच्या हद्दीबाहेर जा, माझी महापालिका समर्थ आहे. आणि माझ्या महापालिकेच्या तिजोरीला म्हणजे माझ्या कष्ट करून कर भरणाऱ्या मुंबईकरांच्या खिशाला जर तुम्ही नख लावणार असाल तर तुमची नख ती बोटासकट आम्ही उपटून टाकू, बोटासकट उपटून टाकू.
आणि ही निवडणूक म्हणून आपल्याला महत्वाची आहे. मुंबई जर का बघाल तर आज नवीन करण्यासारखं काही जागा शिल्लक ठेवत नाही. कुर्ल्याची ती मदर डेअरी, अरे एक साधं कर्नाटकामध्ये झाली होती, त्यांची कुठली डेअरी ती नंदिनी, नंदिनी, तिच्यावर रान पेटलं सगळा कर्नाटक, म्हणजे कानडी माणूस एकवटला आणि भाजपची वाट लावून टाकली. आमच्याकडे महानंदा गेली गुजरातला, हे गेलं गुजरातला, ते गेलं गुजरातला, मग कशाला राहता इकडे? जाऊन आपण सगळेच गुजरातला, आम्ही तरी का राहू इकडे? पण या लोकांना कल्पना नाही की इतर राज्य त्यांच्या त्यांच्या परीने लढतायत. जसं उत्तर प्रदेशने लढा दिला, ममता बॅनर्जींनी दिला, तसा हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय आम्ही उगाच नाही बोलत, का त्यांची आज पूजा करतो? आम्हाला माहिती आहे आम्ही लाखो जन्म घेतले तरी आम्ही कोणी शिवाजी महाराजांची बरोबरी करू शकत नाही ना त्यांच्या मावळ्याशी करू शकत नाही, हे आम्हाला माहिती आहे. पण दैवताकडून काय घ्यायचं? जसं शिवसेना प्रमुख सांगायची की आपले ज्या हिंदू देवदेवता आहेत, कोणाच्या तर तलवार आहे, कोणाच्या त्रिशूळ आहे, कोण महिषासूर मर्दिनी आहे. महिषासूर मर्दिनी म्हणजे कोण संकट आल्यानंतर तिचा धावा करून नाही चालणार, तर महिलांनी महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून त्या महिषासुराचा वध केला पाहिजे, हे त्यातून आपण शिकलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, मिर्झा राजे जयसिंग, पुन्हा आपल्यातलाच गद्दार, प्रचंड सैन्य घेऊन चालून आला. अनेक किल्ले, गड किल्ले महाराजांना शेवटी शरणागती पत्करावं लागली. कारण एवढा रेटा प्रचंड होता की इलाज नव्हता. कारण त्यांना माहिती होतं मिर्झा राजेला की या राजाचा जीव हा नुसता राज्यामध्ये नाहीये, तर त्याच्या रयतेमध्ये आहे, त्याच्या जनतेमध्ये आहे. म्हणून त्यांनी कत्तल सुरू केली. आणि कत्तल सुरू केल्यानंतर महाराज म्हणाले की हे अवघड आहे, जर माझी माणसंच मारली जाणार असतील तर मी तरी काय करू? म्हणून महाराज गेले त्याच्याकडे, तिथून आग्र्याला गेले आणि नंतर सुटका करून घेऊन माफीपत्र वगैरे.